हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग खूप असा छान आणि स्पेशल असा ब्लॉग आहे, तर कंटिन्यू पूर्ण बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि आज मेन म्हणजे ना जे सगळ्यांचं आवडती गोष्ट ती म्हणजे झाडे लावणे. आणि आज आपण तीच मोहीम हाती घेतलेली आहे. आणि मी ना काय झालं तर दारावर अशी झाडं आली ती विकायला ना, तर त्यांनी मला स्वस्त अशी म्हणजे खूप महाग नाही आणि चांगली झाडं होती आणि त्यांच्या जवळची झाडं आहे ना खूप छान येतात. तर मला त्यांनी झाडं मी तिथं म्हणजे त्यांच्याकडनं विकत झाडं घेतली, काही कुंड्या घेतल्या आणि थोडंसं खत घेतलं. हे बघा हे, आणि ह्या हे खत आहे ना मी आता नाही सांगणार, ह्याच्या जेव्हा हे झाडं चांगली होतील त्याचं काही मला वा असं दिसेल काहीतरी नाही का फायदा झालेला, तेव्हा मी तुम्हाला शेअर करेन. तोपर्यंत मी ते शेअर करणार नाही कोणतं आहे काय आहे कसं ते. आणि मग एकदा आपण वापरून बघणार आणि मग नंतर मी तुम्हाला सांगणार. तर हे बघा तुमच्या दादानी ना हे पेरूचं झाड मी घेतलं आणि हे जे झाड आहे ना मला शंभर रुपयाला मिळालं. आणि बघा छान छान असे छोटे छोटे तीन पेरू आलते त्याला, त्यातले एक पेरू गळून गेला.
ते कागद काढायचे ना.
आणि ना मस्त छान असं इथं खाली जमिनीमध्ये लावलेलं आहे. आणि खूप माझी इच्छा होती का असं नाही का काहीतरी एखादं फळाचं झाड हवं आहे आपल्याला.
इकडं गुलाबाला दिलं का खत?
आणि आम्ही सगळे पेरू लवर आहे, आम्हाला पेरू खूप आवडतात, दीदीला पण मला पण तुमच्या दादाला पण आणि दादूला पण. तर मी म्हटलं काही लावायचं तर पेरूचं झाड लावू. त्याच्या शेजारी एक छोटंसं झाड आहे, मला तर असं वाटतं ते सीताफळाचं आहे पण कशाचं आहे काय माहिती. आणि आपल्याला असं आहे आवड खूप आहे, जागा कमी आहे, कमी जागा असल्यामुळे लावता येत नाही जास्त झाडं वगैरे असं काही. तर ह्या बघा ह्या पद्धतीने असे ना. आणि हे गुलाबाच्या झाडासुद्धा तुमच्या दादानी खत टाकलं. ही गोणी ना ह्या गोणीमध्ये तुमचे दादा चालले आता माती आणायला, कारण झाडाला माती पाहिजे आणि माती असली तरच झाडं चांगले व्यवस्थित येतात बघा. आणि इथं ही जी माती आहे ना ही पॉयटाची माती आहे आणि ह्या मातीमधून काय होतं पाण्याचा निचरा होतो, जास्त पाणी धरून राहत नाही आणि त्यामुळे काय होतं की झाडं छान येतात याच्यामध्ये. आणि मग इथून तुमच्या दादानी एक गोणी अगोदर ही माती आहे ना ही घेऊन गेले आणि ही गोणी तेवढे गुलाबाच्या झाडाला पेरूच्या झाडाला पूर्ण माती टाकली आणि ते काही व्हिडिओमध्ये त्यांनी काढलं नाही. आणि पुन्हा डबल दुसरी गोणी घेऊन दुसरी माती डबल दो म्हणजे ही दुसरी गोणी घ्यायला आले. आणि मग ही माती आता वरती कुंडी तिकडं तिकडं त्यांना झाडं मी घेतलेले आहेत ना, अजून एक जास्वंदीचं झाड घेतलं होतं आणि एक ते फुलाचं शोचं झाड आहे ते घेतलं आहे, त्याचं मला नाव माहीत नाही, तुम्हाला माहीत असलं तर मला सांगा. आणि ते झाडासाठी आणि दोन कुंड्या घेतल्या होत्या दीडशेला दोन कुंड्या असं. आणि ते झाडं एक शंभरला घेतलं होतं, एक मला त्यांनी पन्नास का साठ रुपयाला एक असं झाड दिलेलं होतं जास्वंदीचं. आणि जास्वंदीचं झाड पण खूप छान आहे आणि मोठी अशी जास्वंदी आहे. आणि म्हटलं आपल्या देवाधर्माला कसं घरात आपलं झाड असले का छान वाटतं. मला खालीच लावायचं होतं पण आता खाली काय काय लावणार, मग म्हटलं मोठी कुंडी ना, मोठ्या कुंडीत झाड लावलं की जास्त मोठं झाड होतं. तरी अशी त्यांनी आता माती वगैरे घेतली तुमच्या दादानी आणि माती घेऊन निघाले आहे घरी यायला. आणि इतका कचरा होता का बस, आता सध्या कचऱ्याची इतकी मोठी समस्या झालेली आहे आमच्या इकडं ना, कारण कचऱ्याची गाडी वगैरे काही येत नाही सध्याला, बंद झालेली आहे. त्याच्यामुळे जी जरी रिकामा जागा आहे ना तिकडे सगळीकडे लोकं कचरा आणून टाकतात बघा. आणि काय तर टाकायला सोय नाही असं झालेलं आहे. तशी रेग्युलर गाडी येत होती पण सध्या एवढ्या काही दिवसापासून येत नाही आहे.
तर सगळीकडेच तो प्रॉब्लेम आहे कचरा म्हणजे. तर त्यासाठी प्लॅस्टिक जेवढं होईल तेवढं कमी वापरा, प्लॅस्टिकचा वापर कमी करा, म्हणजे ज्यामुळे कचरा होणार नाही जास्त. जो ओला सुका कचरा, सुका कचरा कसा असतो बाजूला ठेवायचा आणि ओला कचरा कसा आहे त्याचं खत तयार होतं.
कशी झाडे
तर ह्या अशा पद्धतीने आता माती आणली आणि तुमच्या दादानी
अ, जास्वंदीचं.
बघा, जास्वंदीचं झाड लावलंय.
जास्वंदीचं झाड बघा किती सुंदर आहे आणि लावून पण दिलं त्यांनी.
अजून एक आहे, तुम्हाला दाखवतो वर ठेवलंय.
काय झालं माहिती आहे का, त्यांना व्हिडिओ काढायचं ध्यानात राहिलं नाही दीदीच्या. ती म्हणे मम्मी मी इतकी दमले ना, आणि माझं चा काम चालू होतं घरात स्वयंपाकाचं आणि ह्यांचं काम चालू होतं झाडं लावायचं.
हे बघा, याला पोयटा म्हणतात, पोयटा एकदम मऊ माती, येणे झाडं खूप छान येतात.
आणि म्हटलं जाऊ द्या आता लावा, तुमच्या दादांना लावत होते आणि मातीविषयी माहिती देत होते, सांगत होते ही माती पोट्याची माती आहे, हिच्यात झाडं छान येतात असं तुमचे दादा थोडंसं सांगत होते. आणि त्यांना पण आहे ना बघा एकदम ॲक्टिव्ह झाले होते. झाडं लावायचं म्हणलं ना आमच्या घरात सगळ्याला खूप आवडतं, तुमच्या दादालासुद्धा आता आवड झाली झाडांची. आणि हे बघा तर सगळ्या झाडाला तिने ना माती वगैरे दिली. आणि त्यांना मी म्हटलं अगोदर झाडं आहे ना माती द्यायच्या आधी ना थोडंसं उकरून घेत जा, मुळं त्याचीवाली मा त्यांना हवा येईन अशी नाही का, हवा आली का मग कसं खालची मा मुळं मोकळी होतात आणि मग नवीन माती टाका, म्हणजे ज्यामुळे काय होईल त्यांना पोषण मिळेल. आणि खत वगैरे टाका आणि पाणी वगैरे नंतर टाकणार आहे. तर हे दोन जे आहे ना दोन ऑरेंज कलरच्या कुंड्या, तर ह्या त्यांनी नवीन लावलेल्या आहेत. ह्या अशा पद्धतीने झाडं लावायचं आपलं काम चालू आहे बरं का, मस्त छान असं.
हा
हे बघा,
कोणची माती आहे का माहिती?
हां पण हा ना हा ना
पोयटा, पोयटा म्हणते याला. याने झाडं खूप छान येतात. सांगितलं मी त्याच्यावर
हम्म.
नाही निघत ना
आणि हे बघा पेरूचं झाड लावलं.
बोलून असे आदळवरती जाम बसते बाळा. हे जर स्लॅब पण नाही का दिवशी खाली नाही जावं.
नाही जाणार, नाही जात.
घाम घाम झाला माझा.
कोणते कोणते झाड आहे याच्यामध्ये?
काय माहित ना, कोरफड आहे.
कोरपडे हे बघा. आणि याच्यात याच्यात हे पण आलं होतं अहो मनी प्लांट. हा हे बघा मनी प्लांट आला इथं.
कसं म्हणत नाही
हे बघ इथं इथं हे मनी प्लांटचं कोंब आहे.
त्याचं कोथिंबीर कुठं दे सोडून दे ना, एवढे का बाळा धने असे येत असे
धने हे बघ बाई धने धने हे बघा, हे बघ इथं मनी प्लांट, हे बघा, हे बघा आला आहे का. आणि आपलं ते याचं आहे कुबेराचं. आणि ते
दिसत
झाड काढून टाकू ना.
नाही, राहू दे राहू दे.
एक तूर आली त्यात काढ ते तूर आणि ते गवत. हे काय ते?
ते काय म्हणते गवत आहे, जा ना तिकडून पलीकडून.
काढ ना ते भंगार झाड.
थांब ना, पप्पा जाते ना.
ते खराब खराब झाड काढून टाका.
हे तुरीच आहे, काढू की.
काढा.
ते दुसरं गबाळ पण काढा. ते हिरवं हिरवं.
त्याला विळ्याने थोडंसं उकरा ना. विळा दे ना तिथं कुठे.
स्क्रूड्रायव्हर आहे.
मम्मी, खत सगळं संपलं.
स्क्रू ड्रायव्हर कुठे?
हे स्क्रूड्रायव्हर आहे इथं.
हा.
स्क्रू ड्रायव्हर दे पप्पाला थोडंसं.
हे कायच आहे?
ते पण गवतच आहे, काढा ते पण.
अयो.
हळूहळू काढा. हम्म त्याला असं थोडंसं ना कडाने नाही हे करा.
ते कशाच आहे पप्पा? हे पप्पा, हे कशाच आहे हे?
हे गवत. हे गवत आहे.
हम्म
हा, हे किती फुटलं वरती आल्यावर?
हा, हे फुटा नाही, याला टाकलं ना खत.
हे चुकायला लागलं होतं. हा, दोघं सगळं संपलं, सगळं टाकलं.
त्याला आधी कुरा कोरा ना. ओ थांबा ना, स्क्रू ड्रायव्हर दे ना तिथून.
घे ना स्क्रूड्रायव्हर
धरा ना.
हा, मग ते असं कोरलं ना, हे तुम्ही काळी माती टाकलेली त्याला. त्याला त्यांना ना अशी पोयत्यासारखीच ते पाण्याचा निचरा होणारी माती लागते. आलं का लक्षात? भारी चाललंय आपली पा प्लांटिंग, सकाळपासून चाललंय. <laughs> तुमच्या दादांची सकाळपासून. आणि खूप सकाळी जवळजवळ नऊ वाजेपासून तुमचे दादा झाडं लावायला सुरुवात केलेली आणि खूप दमले आणि नेमकं ऊन पण पडलं होतं आणि घामाघूम झाले ते झाडं लावलो. आणि पण मग त्यांना आता हळूहळू त्यांना काय आवड व्हायला लागली. नाही तर मला पहिले ना अजिबात झाडं घेऊ देत नव्हते आणि लावू पण देत नव्हते. आणि आता आहे का म्हणजे झाडं घेतले ना तरी, नाही तर मी झाडं घेतले मला असं टेन्शन आलं, म्हटलं आता रागवते का काय करत्या, बोलत्या का काय करत्यात. पण मग जेव्हा झाडं पाहिले ना काही म्हटले नाही मला ते, म्हणजे असं रागवले नाही, काही नाही काही नाही. थोडंसं म्हटले माझ्याकडे पैसे नाही सध्या आणि तू कशाला झाडं घेतले, पण नंतर म्हटले जाऊ दे म्हणे. आणि म्हणजे मग त्यांना थोडीशी आता आवड व्हायला लागली. आणि आपले मांजर आहे बघा, आपल्या मांजरीचं पिल्लू, त्याचं पण तसं झालं, त्यांना अजिबात आवडत नाही. पण इतकं सांगत येतं आम्हाला बरं का, कशाला हे तुम्हीच ठेवलं याला घरात, आणि खायला आणतात त्याला, त्याला जेवू घालतात, त्याला आलं का पाणी देणार, त्याला दूध देणार, दूध गरम करून देणार, सगळं करणार. पण फक्त वरून वरून बोलायचं की कशाला ठेवलं, कशाला असं करतात. म्हणजे एक त्यांची म्हणजे जीव गुंतवतो त्यांचा, पण ते दाखवत नाही असं आहे. आणि गडी माणसांचं असंच असतं. आणि ही जुने कुंड्या होत्यात ना सगळ्या अशा खाली टाकली माती, नवीन माती टाकली, मग नंतर वरून ती जुनी माती टाकली आणि त्यात खतं वगैरे टाकून मग मस्त छान असं रोपं लावले आम्ही. आणि ज्या कुंडीमध्ये जे काही रोपं होते ना आपल्याकडं जास्त जास्त होते ना, तर ते नवीन कुंडीमध्ये पण लावले. ह्या पद्धतीने आम्ही असे मस्त छान असे रोपं लावलेले आहेत. आणि मला ना खूप अशी माझी इच्छा आहे बरं का की मला अशी जागा हवी थोडीशी का होईना, आणि त्यामध्ये मी खूप सारे माझ्या मनासारखी सगळी झाडं लावावा. आणि मला झाडं लावायला खरंच खूप आवडतात, पण जागा नसल्यामुळे झाडं काय लावणं होत नाही. तर ही अशी पद्धत आहे. ही पण मी आता यूट्यूबला बघूनच अशी टेरेसवरती इकडं तिकडं कुंड्यामध्ये झाडं वगैरे लावते. पहिला आपला जिना नव्हता, नाही तर आतापर्यंत आपलं घर आहे ना अख्खं झाडाने भरलेलं असतं वरती. पण पहिलं कसं आपल्याला जिना नव्हता. यूट्यूबचे व्हिडिओ जेव्हा मी काढत नव्हते तेव्हा मग आम्ही जिना बसवला आणि त्यामुळं मग जिना बसवल्यामुळं वर येणं जाणं व्हायला लागलं. नाही तर जिना नव्हता आमची तेव्हा खूप तारंबळ व्हायची. आणि झाडं लावायचं तर काही जागाला प्रश्नच नव्हता, कारण बाहेर अंगण थोडंच आहे आपलं. आणि बघा मस्त छान अशी झाडं लावलेली आता इकडचे तिकडं मी रोपं करते. ह्या बादलीमध्ये ना खूप अशी छान सदाफुलीचे ना छोटे छोटे रोपं आले होते. मग ते सगळे रोपं मी मोकळे करून इकडं लावले. आणि हे दुसरं झाड आहे ना त्याचंसुद्धा पण काही त्या कुंडीत ठेवलं, काही दुसऱ्या कुंडीमध्ये लावलं. आणि अजून पण मला अजून झाडं आणायची छोटी छोटी अशी लावायची आहेत बरं का, पण जागा नाही त्याच्यामुळं असं वाटतं नको, कारण स्लॅबवरती एवढं वजं पण द्यायला बरं वाटत नाही, कारण नाही त्या स्लॅबला काही नाही का शेवटी वजच होतं ना त्याच्यावरती, माती असते, मातीचं वजन जास्तच असतंय. तुमचे दादा मला म्हणते आता झाडं घेऊ नको, झाले एवढे खूप झाले आता. तर तुम्हाला आजचा हा ब्लॉग कसा आवडला, नक्कीच आवडला असणार. आणि व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. आणि कोणती कोणती झाडं लावली मला ह्यांची नावं सांगा. आता मला दोन तीन झाडाचीच नावं माहिती आहे, शोची झाडं त्यांची नावं वगैरे काही एवढी माहिती नाही आहे. त्यांनी सांगितली पण ध्यानात राहत नाही असे, ते ऐकून आता सवय लागतं लागतं बरोबर लागून जाईल. आणि आता सदाफुलीला हे फुल एक कळी आहे बघा, लवकरच ती पण उमलेल आणि छान असे मस्त ती उमलली का मी तुम्हाला व्हिडिओसुद्धा दाखवीन, तिचवाला शॉर्टमध्ये का होईना दाखवेन. आणि तुम्हाला झाडांचीसुद्धा आपले अपडेट दे अपडेट देतच राहीन. आणि रस्त्याच्या कड्याला घर असल्यामुळं गा गाड्यांचा खूप आवाज येत होतो, इग्नोर करा. Video like, share, subscribe subscribe करा. काळजी घ्या. बाय.